ऑक्टोबर हिटला कंटाळून रिफ्रेशमेंटसाठी गुलाबी थंडीची मजा लुटायला तुम्ही बाहेरगावी जायचे नियोजन करत असाल आणि जर तुम्हाला बजेट फ्रेंडली पर्याय हवा असेल तर केरळमधील Munnar हे तुमच्यासाठी उत्तम ठिकाण आहे. 4-5 दिवसात धावते केरळ पाहण्यापेक्षा केवळ मुन्नारचा समावेश तुमच्या लिस्टमध्ये करून पहा. धकाधकीच्या जीवनात थकलेल्या मनाला हवी असणारी शांतता इथल्या डोंगरदऱ्यांमध्ये मिळते. मुळात या शांततेसाठीच तर आपण फिरायला जायचा प्लॅन करतो ना. तर जाणून घ्या मुन्नारच्या ठिकाणांबद्दल आणि तिथल्या खाद्यशैलीबाबत. उंचच उंच डोंगररांगा, त्यावर पसरलेली धुक्याची चादर हे मुन्नारचे विशेष आकर्षण आहे. या धुक्यांमध्ये हरवण्यासाठी तुम्ही मुन्नारच्या टॉप स्टेशन आणि कोलुक्कुमलाईला भेट द्या. या ठिकाणी गेल्यावर तुम्हाला आकाशाच्या वेगवेगळ्या छटा तर दिसतीलच, पण महत्वाचे म्हणजे ढगांमध्ये फिरत असल्याचा अनुभव येईल. डोंगर रांगांप्रमाणेच इथले एरविकुलम राष्ट्रीय उद्यान पाहण्यासारखे आहे. या उद्यानात भारतातील अनेक दुर्मिळ प्राणी आणि पक्षी आढळतात. इथे असणाऱ्या बॅकवॉटरमध्ये तुम्हाला बोटिंगचा अनुभव घ्यायचा असेल तर मथुपेट्टी आणि इको पॉइंटला भेट द्या. मुन्नारला जाण्यासाठी रेल्वे हा स्वस्त आणि मस्त पर्याय आहे. रेल्वेने गेल्यास एर्नाकुलम हे स्टेशन जवळ आहे. इथे उतरल्यावर तुम्ही स्थानिक वाहनांची सोय करू शकता. Now stay tuned for food list of Munnar.